आदरणीय आंदरी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी बोलायला सल्ले दिली खर म्हणजे उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सर्वांना गुरंदाज हवेलीचा पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी विधानसभेवरती पाठवायचा आहे या निवडणुकीसाठी शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस उद्धवजी ठाकरे साहेबांची शिवसेना <laughs> केजरीवालांच्या के नेतृत्वाखाली त्या ठिकाणी अतिशय पारदर्शकपणे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा आप पक्ष बहुजन समाजाचे अनेक घटक पक्ष आणि खऱ्या अर्थाने या देशातला नव्हे तर जगातला सर्वात जुना हा काँग्रेस पक्ष या सर्व पक्षांची एकत्रित महाविकास आघाडी असणाऱ्या या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझी पुन्हा एकदा पुरंदर हवेलीच्या जनतेसमोर महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी म्हणून विधानसभेसाठी मी आपल्या सर्वांना विनंती करायला त्या ठिकाणी उभा आहे आज खरं म्हणजे खूप कमी वेळ राहिलाय त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो मी मोबाईल मी विनंती सगळ्यांनाच नम्रपणे करतो की पंचकावरती सगळी नावं घेणं खरं म्हणजे चुकीचं होईल कारण वेळ तेवढा राहणार नाही परंतु खऱ्या अर्थाने आमचे सहकारी आणि नेते ने ने काही जातो असेल राजीवजी सातव साहेबांनी त्यांच्या मुशीमध्ये आम्ही सगळे मंडळी घडलो आणि मला वाटतंय दोन हजार सात पासून <coughs> सातत्याने युवक काँग्रेसला आणि त्यानंतर फादर काँग्रेसमध्ये काम करत राजीवजींनी आम्हाला सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी घडवलं त्यांच्या धर्मपत्नी आणि आमदार आदरणीय प्रज्ञाताई या ठिकाणी आज आपल्या सगळ्यांना संबोधित करायला आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करायला या ठिकाणी उपस्थित राहिल्यात त्याबद्दल सुरुवातीला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे एकोणीसशे ऐंशी पासून ज्यावेळेस माझ्या वडिलांनी समाजकारण राजकारणामध्ये पाहून टाकलं तेव्हापासून आजपर्यंत काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि सर्वसामान्यांचा विचार आणि संस्थात्मक जगणं ह्या सगळ्या गोष्टी बरोबर घेऊन कैलासवासी चंद्रका जगतापचे विचार बरोबर घेऊन निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या समोर सातत्याने काम करण्याचा प्रयत्न करतो दोन हजार एकोणीस ला सुद्धा आपण सर्वांनी खूप मोठ्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी संधी दिली दुर्दैवाने पहिले तीन महिने आमचे सत्ता स्थापनेमध्ये गेले नंतरचे दोन वर्ष चौदा मार्चला आमचं अधिवेशन संपलं आणि चोवीस मार्च दोन हजार वीस ला त्या ठिकाणी लॉकडाऊन सुरू झालं ते जवळपास दोन वर्ष मार्च दोन हजार बावीस पर्यंत लॉकडाऊनची प्रक्रिया ही बंद चालू बंद चालू अशा मध्ये राहिली त्यानंतर अवघे सहा महिने मिळाले आणि या महाराष्ट्रामध्ये कधी न बघायला मिळालेला गोंधळ तमाशा म्हणा वगनाट्य म्हणा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाल्या आणि दोन हजार बावीस पासून या, बावी या महाराष्ट्रावरती खऱ्या अर्थाने अमावस्या त्या ठिकाणी सुरू झाली आणि आम्ही सुद्धा विरोधी बाक्यांवरती जाऊन बसलो परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचंय पाच वर्ष ज्या वेळेला आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काय केलं असेल आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना बरोबर घेऊन आपण पाहिलं असेल की आपल्या पुरंदरच्या विकासासाठी सगळ्यात महत्वाचे असणारे अडथळे हे दुरुस्त करून दूर करावेत आणि हे अडथळे लवकरात लवकर पार करून त्या ठिकाणी ती कामं मार्गी लावावीत याच्यासाठी कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही काम केलं सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर त्या काळामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून जल जीवन मिशनची योजना ही दोन हजार एकोणीस नी आज आपण बघितलं असेल पुनर्नर तालुक्यामधल्या पंच्याण्णव गावांना हवेली मधल्या फुरसुंगी भेकराई आणि आंबेगाव जर सोडलं तर खालच्या सगळ्या गावांच्यासाठी जलजीवन योजना ही त्याचा सगळा डीपीआर त्या योजनेचे सगळे नियोजन हे कोविड काळामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी केलं गेलं गेल। महाराष्ट्र शासनाकडून त्याची शिफारस ही केंद्र सरकारकडे के पाठवली गेली आणि प्राथमिक स्वरूपामध्ये ह्या सगळ्या योजना त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम आम्ही त्या का ठिकाणी केलं तुम्हाला सर्वांना आठवत असेल जुलै मला वाटतं एप्रिल दोन हजार बावीस ला या योजनांचं उद्घाटन आम्ही एकत्रितपणे केलं त्यानंतर त्या डीपीआर मध्ये काही त्रुटी अनेक गावांमध्ये राहिल्या कुठे पाण्याची टाकी राहिली कुठे एखादी वस्ती घ्यायची राहिली कुठे गावं घ्यायची राहिली कुठे मध्ये काही राहिली परंतु दुर्दैवाने आपण बघितलं असेल की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या खासदार सुप्रियाता यांनी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा काय केलं असेल तर माझ्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा कायमस्वरूपी त्या ठिकाणी खाली राहायला पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी नळानी पाणी हे प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हे काम, काम करताना तयार करून करून मंजूर त्या ठिकाणी सातत्याने पाठपुरावा केला त्याच्यासाठी मंजूर केला आणि हा निधी मंजूर करून ते इम्प्लिमेंट स्टेज ला आणून ठेवला आणि त्याच्यामध्ये रेट्रो फिटमेंट म्हणजे अधिकचा अधिकचे बदल करण्याबाबतच्या सुविधाही आपल्या सगळ्या पंच्याण्णव गावांमधल्या त्या योजनांना आणि खालच्या हवेलीतल्या वळकीला त्या ठिकाणी केल्या गेल्या आज तुम्ही बघितलं असेल या योजनांमध्ये सोलर पॅकअप साठवण तलाव पाण्याच्या वेगवेगळ्या वाढी वाचत्या अजूनही ऍड करता येतील अशा प्रकारची नेट्रो फिटमेंटच्या ह्या योजना त्या ठिकाणी तयार केल्या गेल्या दुसरी गोष्ट कोविडच्या काळामध्ये काय केली असेल आम्ही ती म्हणजे गेले दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत नुमा सर्वांचा प्रलंबित असणारा रस्ता तो म्हणजे हडपसर पासून ते पर्यंतचा रस्ता या रस्त्याला सातत्याने पाठपुरावा करून त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी केला आणि महाराष्ट्रातला पहिला पालखी मार्ग म्हणून त्या पालखी मार्गाला नॅशनल हायवे म्हणजे राज्य मार्गाचा नॅशनल हायवे हे अपग्रेडेशन त्या ठिकाणी केलं गेलं आणि नऊशे पासष्ट नॅशनल हायवे तो त्या ठिकाणी झाला जो आपले वाल्ल्या गावातून जातो मग अशी प्रज्ञाताईंना येताना मी सांगत होतो पासून पुढे हे वाल्याच वाल्मिकी झालेलं गाव आणि हे ती आणि सात रान की ज्या ठिकाणी जो रस्ता हा ब्रिटिश काळापासून नाही तर रामायण काळापासून उत्तर भारताला आणि दक्षिण भारताला जोडणारी एकमेव खिंड होती आणि त्या रस्त्याला आपल्या खासदार माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदा नॅशनल मध्ये कन्वर्ट करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि नुसतं काम नाही केलं तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल दोन हजार नऊ लागे झेंडे पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं दोन हजार नऊ ला त्या ठिकाणी या रस्त्याचं काम चालू झालं चारशे साठ कोटी रुपये त्या रस्त्याला खर्च होणार होते एकशे पासष्ट कोटी रुपये घेतले त्याच्यातले एकशे पंचवीस कोटी रुपये सर्वसामान्य शेतकऱ्यांना द्यायचे होते साठ पन्नास कोटी रुपये काहीतरी कॉन्ट्रॅक्टरला देऊन रस्त्याचं काम सुरू करायचं होतं कॉन्ट्रॅक्टरनी पैसे घेतले सगळे पैसे हे त्या ठिकाणी स्कीमला वर्ग केले गेले रस्त्याचं काम सुरू झालं अर्धवट राहिलं ते दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंत कॉन्ट्रॅक्टरने चाळीस कोटी रुपयाचं काम केलं मी सातत्याने पत्र व्यवहार करत राहिलो की कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी लवादामध्ये गेला कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून चाळीस कोटीच्या कामासाठी या रस्त्याला साडे चारशे कोटी रुपये दिले हे तुम्हाला कुणाला माहित नाहीये कॉन्ट्रॅक्टरला आणि विचार करा आपल्या खासदार सुप्रिया तिसुळे आम्ही त्या ठिकाणी हा रस्ता आठशे कोटींपेक्षा जास्त आठशे साठ कोटींपेक्षा जास्तच कॉम्पन्सेशन हे केवळ शेतकऱ्यांना मिळून दिलंय कुठून पासून फुरसुंगी पासून ते आपल्या निरेपर्यंत आणि सगळ्यात पहिल्यांदा कोविड काळात काय केलं असेल तर चारशे कोटीपेक्षा जास्त रकमेचं डिस्बर्समेंट म्हणजे ती रक्कम शेतकऱ्याच्या खिशामध्ये त्या ठिकाणी मिळाली आपण विचारा वाल्ले असेल पिचुरटी असेल दौंड असेल घेऊर असेल त्यानंतर त्या ठिकाणी शिवरी असेल असेल या सगळ्या भागामध्ये जाऊन दिवे खाली वडकी असेल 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 जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना घर बसल्या कोविडच्या काळानंतर लगेच वरेने त्या ठिकाणी चेक उपलब्ध झाले हे काम आहे ना आम्ही त्या ठिकाणी केलं आणि सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेराला जो त्या काळामध्ये विकास आघाडी सरकार आघाडी सरकारच्या माध्यमातून एक निर्णय घेतला होता लँड ऍक्वेदेशनचा मला वाटतं तो घेतला होता त्याच्यामध्ये पुरेपूर मोबदला शेतकऱ्याला मिळाला पाहिजे लँड ऍक्वेदेशनचा हा नियम त्या ठिकाणी टाकला त्या नियमावरती मला एक सर्वसामान्य शेतकऱ्यांना सांगायचंय की दो एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार दोन दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस या चार वेळा या रस्त्याचं एक्सपान्शन झालं या चार वेळाचा शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरचा जो काही गुंठा कमी झालाय त्या प्रत्येक गुंठ्याचा मोबदला पासपोर्ट देण्याचं काम आपल्या खासदार सुप्रियाताना त्या ठिकाणी केलं आणि त्यानंतर रस्त्याचं टेंडर काढल्याने काम सुरू झालं आजही काही प्रमाणामध्ये लोकांचे पैसे राहिलेत मग ज्या जमिनींमध्ये रिटिगेशन आहे जिथे आहे ह्या गोष्टी त्या ठिकाणी राहिल्या यानंतर तिसरं काम काय केलं असेल गुंतवणीच्या प्रश्नावरती त्या ठिकाणी सविस्तर अहवाल आम्ही मागवला आणि त्या ठिकाणी काय बघायला मिळालं एकोणीसशे त्र्याण्णवच्या कॅनॉल सिस्टीम प्रमाणे गुंतवणीचं काम त्या ठिकाणी होत नाहीये गुंतवणीची सगळी योजना ही बागायत भागामधून जाते त्या ठिकाणी तोंडाच्या खालच्या भागातून नदीच्या जा बाजूनी जाते त्या ठिकाणी वीरच्या भागामधून जाते त्या ठिकाणी ती लपतळवाडीच्या लप्तळवाडी आणि हरणीच्या जाते त्या ठिकाणी वालल्याच्या आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाणी पोहोचले आम्ही त्याला के विरोध केला तो बीपीआरचे डिझाईन बदलावं म्हणून सातत्याने गेली चार वर्ष महाराष्ट्र सरकारमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतो आणि आपले पाठबंधारे मंत्री माजी यांनी काय सांगितलं ही योजना आम्ही बदलली अरे आम्ही नाही बदलली त्यांनी ज्या एल एन टी कंपनीला ते काम दिलंय ना तो कसला मला माहित नाही समजतच नाही ते ईपीसी टेंडर पाटील बरोबर म्हणते चोर बोले पाटील ते ईपीसी टेंडर कि त्या टेंडरचा प्रकार असा आहे आता कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे मला माहित नाही एवढं काही अधिकारी पण मी नाहीये ना माझी अधिकाऱ्यांना खूप साऱ्या गोष्टी माहिती आता कि टेंडर त्या घेणारा कॉन्ट्रॅक्टर कशाही पद्धतीने बदलू शकतो त्याला फक्त रकमेशी मतलब आहे काय म्हणायचे ते बाराशे बारा कोटी रुपये बरोबर ना म्हणजे बाराशे बारा कोटी रुपये ना त्याच्याशी त्याचा मतलब आहे त्यांना त्या टेंडरशी मतलब आहे आणि म्हणून ही योजना त्या ठिकाणी बदलली गेली त्याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आज पाठपुरावा केल्यानंतर आता हे महाशय ज्यांचे ते म्हणतात की मुख्यमंत्री माझे मित्र आहेत त्यांना अडीच वर्ष मुख्यमंत्री त्याच्या खुर्चीवरती असल्यानं काही करता आलं नाही आणि आज काय म्हणत आज पुन्हा एकदा पाच वर्षापूर्वीचा ता तमाशा परत सुरू केलाय आपण गावामध्ये दरवर्षी जत्रेला तमाशा बदलतो आपल्याला काय झालं जर पाच वर्षांनी तोच तमाशा आपल्याला बघायला मिळत परत चारी खोदली परत पाईप टाकले पाईपचं नारळाचं पूजन केलं झाला भूमिपूजन आणि हे दुर्दैव तुमचं आमचं आहे परंतु आम्ही काय केलं कोविडच्या काळामध्ये त्याचा विरोध केला के त्याला ते त्या ठिकाणी थांबवलं आणि हे सगळं थांबवलं योग्य ठिकाणावरून त्या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णवच्या लाईन प्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या भागामधून आपला जो परिसर आहे त्या परिसरामधून कुठल्याही परिस्थितीमध्ये आडाकी वाडी असेल वागदरवाडी असेल रागी ढाब्याच्या पासून त्या ठिकाणी जो वर्त उत्तरेकडचा तलाव आहे त्याच्यापर्यंत पाणी जावं जेणेकरून उत्तरेकडच्या डोंगराला जर पाणी गेलं तर ते कायमस्वरूपी खाली नदीपर्यंत ते पाणी झिरपत जाणार आहे आणि माझा भाग हा शंभर टक्के बागायत <ण्णाँगा> होणार आहे आणि आम्ही हे करून का ठेवलं आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना लोकनेते कृषी मंत्री आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी दोन हजार चार ला या पुरंदरच्या पठारावरती मुळा मोठा नदीचं पाणी भले ते वापरलेलं पाणी असू द्या पण ते पाणी पठारावरती आणण्याचं काम जे अनेकांना अशक्य वाटत होत ते काम शरद पवार साहेबांनी केलं आणि तुम्हाला एवढं पाणी उचलण्याची परवानगी मुळामुठा नदीमधून त्या ठिकाणी दिली दोन हजार चार पासून दोन हजार एकोणीस पर्यंत केवळ आणि केवळ पॉइंट त्रेचाळीस टीएमसी पाणी हे उतरलं जात होत वीस वर्ष झाले स्कीमला आम्ही डगमगलो नाही कोविड काळामध्ये सुद्धा ती स्कीम सातत्याने दुरुस्त करत गेलो पाईपलाईन बदलल्या मोटरींना दुरुस्ती केली सातत्याने पाठपुरावा केला मॅकॅनिक आणले काही ठिकाणी सोमेश्वरचे मॅकॅनिक सुद्धा वापरले सोमेश्वर कारखान्याचे परंतु सातत्य त्या स्कीम मध्ये ठेवलं आणि फलित असं झालं दोन हजार एकोणीस ला पुरंदरच्या त्या वरच्या पठारावरती जो दुष्काळी भाग आहे समजा भाऊ म्हटले मागाशी की आमचा दुष्काळ दुष्काळी बरोबर नाणी पोट तिडकीने बोलले की माझा वाल्ला दुष्काळी त्याचाच तो दुष्काळी भाग असणारा पितर्वे गाव दुष्काळी भाग असणारा वाघापूर गाव दुष्काळी भाग असणार आंबळ टेकवडी माळशिरस नायगाव सगळी भाग जर बघितलं आपल्या आणि त्याच्यामध्ये काही फरक नसतो पन्नास हजार एक टन उसाचं उत्पादन फक्त त्या त्या भागामध्ये त्या ठिकाणी होत होतं नदीच्या आसपास नदीच्या भागामध्ये आम्ही काय केलं आम्ही वेगळं काही नाही केलं आम्ही फक्त या ठिकाणी उपस्थित आदरणीय बाप्पा असतील मालिकराव झेंडे पाटील साहेब असतील आदरणीय प्रदीपांना असतील ही सगळी मंडळी मंचकावरती आम्ही सगळ्या मंडळींनी एकत्रितपणे एक, एक गोष्ट ठरवली राजकारण पाण्यामध्ये करायचं नाही पारदर्शकपणे सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पुरंदुरुस्ताच्या कमांड एरियापर्यंत जिथ जिथपर्यंत पाणी जाऊ शकतं तिथपर्यंत पाणी घेऊन जायचं त्याचं फलिद असं झालं दोन हजार एकवीस बावीस ला दीड लाख टन झाला दोन हजार बावीस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मागच्या वर्षी पुरंदर तालुक्यामध्ये भयानक दुष्काळ पडला आपल्या पुरंदर तालुक्यातून पूर्व भागामधून त्या ठिकाणी सात लाख पंचवीस हजार टन ऊसाचं उत्पन्न झालं पन्नास हजार टनावरून सात लाख पंचवीस हजार टनावरती त्या ठिकाणी उत्पादन झालं हे क्रेडिट आम्ही त्या ठिकाणी केलं हे काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि म्हणून मला सांगायचंय वाल्देकरांना की हे आम्ही ना त्या ठिकाणी करू शकतो उद्या गुंतवणीचं पाणी आणून त्या ठिकाणी हे पारदर्शकपणे काम करू शकतो यांनी के काय केलं आपली निलेबंद चालणारी पीएमटी बंद केली <laughs> केली की नाही केली आजही त्यांच्याजवळ कारण नाहीये आहे सुरू केली बंद का केली माहीत नाही आपण फटाके वाजवले आपल्या मुलांना आपल्या त्या ठिकाणी आनंद झाला मला उद्या जायला मला त्या ठिकाणी नोकरीला जायला जायला पुण्यापर्यंत जायला पर्यंत जायला जायला त्या ठिकाणी नाही एस टी तर पीएम पी एल सुरू झाले यांनी काय केलं चालू असलेल्या गोष्टी बंद केल्या मागच्या अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने सुरू केलेल्या गोष्टी या सरकारने बंद करण्याशिवाय काय केलं आणि भ्रष्टाचार अनेक उदाहरण आहेत मला आता वाढल्याच्या बाबतीत नाही बोलायचं बोलतो एक लाख पंचवीस हजार रुपये ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला देते ऑपरेटर आपल्याकडे वाढलेच पण किती पगार आहे ऑपरेटरला सहा हजार पाचशे रुपये पिचोटी ग्रामपंचायत त्या ठिकाणी ग्रामविकास खात्याला ग्रामपंचायती मधून एक लाख पंचवीस हजार रुपये देते देते का नाही पाटील आणि पगार किती आहे त्याला सहा हजार पाचशे म्हणजे अठ्याहत्तर हजार रुपये वर्षाला राहिले किती खाली पैसे सत्तेचाळीस हजार रुपये सत्तेचाळीस हजार रुपये हे खुनाच्या खिशात जातो कारण अख्ख्या महाराष्ट्रातल्या ग्रामविकास खात्याचं एकच टेंडर आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस हजार ग्रामपंचायतींना म्हणजे तुमच्या जा आमच्या मुलांना ना त्या ठिकाणी दुर्दैव तुमचं आमचं हेच आहे प्रज्ञाताईच्या मगाशी म्हटल्या ना आपल्याला जाती जातीमध्ये भांडवलं जातं जातींमध्ये भांडवलं जातं कुठे मराठा समाजाला भांडवलं जातं ओबीसी समाजाला भांडवलं जात सगळ्या समाजाला भांडवलं जात आणि हे भांडण करत असताना हा कुठून नियम भांडण करत असताना ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक सांगा या महाराष्ट्रामध्ये पस्तीस लाख जागा पस्तीस लाख जागा त्या ठिकाणी भरायच्या राहिल्या महा आपण महाविकास आघाडीने पंचसूत्री सांगताना काय सांगितलं अडीच लाख जागा आपण भरणार आहोत आज आपण परीक्षा त्या ठिकाणी पंचेचाळीस दिवसात निकाल लावणार या गोष्टी आज आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून करतो मी जास्त बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपा माझे पाय हे करायला लागले मी <स्थाथा> आपल्या सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो उद्याच्या वीस तारखेला हातातल्या पंजाचं मूर्तचित्र धनाने या सगळ्या वादले पंचकृषीचा एको गुंजवलीचं पाणी आणि घराघरामध्ये पेरण्यामध्ये ज्याप्रमाणे पुरंदरचा भाग पितर्भचा भाग बदलला त्याप्रमाणे इथला बदललेला दिसेल पुन्हा एकदा आमचे सर्वांचे सहकारी हनुमंतराव पवार निधन झालं त्यांचं आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो उद्याच्या सतरा तारखेला आदरणीय पवार साहेबांची सभा चाचवड या ठिकाणी होणार आहे दुपारी दोन वाजता आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं त्याचप्रमाणे सोळा तारखेला डॉक्टर रामोलजी कोल्हे खासदार आणि आदरणीय सुप्रिया साहेबची रॅली त्या ठिकाणी भेट राहिला आहे त्यालाही आपण सगळ्यांनी उपस्थित राहू एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो माझे दोन शब्द संपवतो हॅलो सभे आलेले सर्व